महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणमध्ये पावसाने जोर पकडल्याने उरण शहर व ग्रामपंचायत हद्दीत घराघरात पाणी शिरले असून काही ठिकाणी दरड कोसळल्याची घटना घडली आहे. पावसाचे पाणी घरात घुसण्याची, साठण्याची परिस्थिती चांजे, केगाव, डाऊरनगर, उरण शहर व उरण परिसरात सर्वत्र साठल्याचे दिसून आले आहे. उरण शहर व ग्रामपंचायत हद्दीत नियोजनयुक्त सांडपाणी, नाले जाण्याचे मार्ग, पावसाच्या पाण्याचा निचरा याबाबत नियोजन नसल्याने ठिकठिकाणी पाणी साचले. काही ठिकाणी नाल्यांवर पावसाचे पाणी जाण्याच्या मार्गावर वाढीव बांधकाम व अतिक्रमण केलेले आहे. गेले 2 दिवसाच्या पावसात अशी अवस्था झाली असून आणखीन पुढे काय परिस्थिती होईल अशी चिंता नागरिक व्यक्त करीत आहेत. पावसाच्या अगोदर संबंधित ग्रामपंचायत व नगरपालिकेने जर याचे नियोजन चांगले केले असते तर पुढे अशी घटना व नागरिकांचे आर्थिक नुकसान झाले नसते. त्याचबरोबर ज्यांनी नाले, गटारे, सांडपाणी, त्याचा निचरा व पावसाच्या पाण्याचा निचरा होणाऱ्या मार्गांवर अतिक्रमण करून बांधकाम केलेले आहे त्यावर उरण तहसीलदार, जिल्हा पूरग्रस्त अधिकारी, तहसीलदार, पूरग्रस्त अधिकारी यांनी फिरते पथक ठेवून संबंधित ग्रामपंचायत व नगरपालिका हद्दीत अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करावी. डाऊरनगरमध्ये दरड कोसळली आहे, यात नागरिकांचे नुकसान झालेले आहे. परंतु याच परिसरात काही माती माफियांनी डोंगरांचे खालपासून उत्खनन केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. पैशांच्या हव्यासापोटी डोंगराच्या भागात उत्खनन करणारे व शासकीय अधिकाऱ्यांच्या हितसंबंधांमुळे अशा घटना घडत आहेत. त्यामुळे उरणच्या सुज्ञ नागरिकांनी जागृत होणे गरजेचे आहे. डोंगराचे उत्खनन होत असताना नाल्यावर अनधिकृत बांधकाम करणारे, पावसाच्या पाणी जाणाऱ्या मार्गावर बांधकाम करणाऱ्यांची तक्रार माननीय जिल्हाधिकारी, माननीय पूरग्रस्त अधिकारी, माननीय जिल्हा आपत्कालीन अधिकारी यांच्याकडे पाऊस येण्याआधी तक्रार व त्याचा पाठपुरावा करणे हे सुज्ञ नागरिकांचं कर्तव्य आहे. नागरिक याच्याकडे दुर्लक्ष करतात. काही शासकीय अधिकारी यांचा पगार असूनही वरची कमाई मिळते, त्यामुळे अशा घटना घडतात व नागरिकांवर अशी वेळ येते. उरण विकासाच्या माध्यमातून अटळ सेतू ब्रिज बांधण्यासाठी जासईच्या ब्लू स्टार कंपनीच्या बाजूला 30 ते 40 वर्षापूर्वीची इलेक्ट्रिक डीपी हटवली आहे. 29 जून 2024 रोजी रात्री 1 ते 1:30 दरम्यान जासई ग्रामपंचायत हद्दीतील वॉर्ड नंबर 5-6 भागातील लाईट बंद झाली, म्हणून तेथील रहिवासी यांनी MSCBच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधला. वायरमॅनने चेक केले, डीपी रिपेअर करतो, 2 ते 4 दिवसात लाईट येईल असे तो म्हणाला, पण आजतागायतपर्यंत लाईट आलेली नाही. प्रत्यक्ष पाहणी केली असता मूळ इलेक्ट्रिक डीपी मधील आतील पार्ट्स चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना जासई येथील डीपीच्या बाबत घडल्याचे दिसून आले. असे हे चोरटे डीपी मधील असणारे पार्ट, डीपी मधील असणारा ऑइल हे रात्रीच्या दरम्यान चोरत असतात. चालू डीपी बंद किंवा चालू करणे हे त्यातील माहितीगार माणसाचे काम आहे. अशा तज्ज्ञ चोरट्यांमुळे अशा घटना घडत आहे. डीपी नाही म्हणजे लाईट नाही, त्यामुळे जासईमध्ये 10 दिवस लाईट नाही. Jasai blue star, NG Thakur yard व इतर यार्ड या कामगारांची या ठिकाणी वसाहत आहे. त्यामुळे लाईट नसल्यामुळे त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. हा परिसर जंगल भाग असल्याने तिथे मच्छरचे प्रमाण आहे. लाईट नसल्याने मच्छरांचा प्रादुर्भाव वाढला असून तापाचे व अनेक प्रकारच्या रोगांना तेथील लोकांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या गोष्टीची दखल घेऊन मुख्य कार्यकारी अभियंता साहेब पनवेल भिंगारी यांनी स्वतःहून जातीने लक्ष देऊन तेथील नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
पत्रकार घनश्याम कडू यांचे चिरंजीव विहंग घनश्याम कडू याला दहावीच्या परीक्षेत 94.20% गुण मिळाले आहेत. विहंग याचे गुणगौरव व सत्कार जेएनपीए व कामगार एकता संघटनेचे अध्यक्ष दिनेश पाटील यांच्या हस्ते जेएनपीटी क्लब हाऊस येथे झाला. यावेळी दिनेश पाटील म्हणाले की इतरांच्या मुलांना प्रसिद्धी देणारे पत्रकार त्यांच्या कुटुंबातील मुलांना प्रसिद्धी देत नाहीत. पत्रकारांच्या मुलांनी अनेक क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले आहे. त्यांचा गुणगौरव सोहळा जेएनपीए चेअरमॅन यांच्या हस्ते करण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला. यासाठी स्वतः पाठपुरावा करणार असल्याचे दिनेश पाटील म्हणाले. गुणगौरव समारंभात जेएनपीए ट्रस्टी दिनेश पाटील, विहंग कडू, विहानचे वडील घनश्याम कडू, आई वैशाली कडू, बहीण प्रांजल कडू तसेच ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड, प्रदीप पाटील, विरेश मोडखरकर, अजित पाटील, प्रवीण कोलापटे, पंकज ठाकूर, पूजा चव्हाण, राजकुमार भगत, सूर्यकांत म्हात्रे, महेश भोईर, सुयोग गायकवाड आदी उपस्थित होते. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.